कशाप्रकारे ते पाच तारीख होती आणि मला ते एकादशी येतं ता, सहा तारीख सगळे विठोरायाच्या चरणी असतात आणि आम्ही थोडंसं मुख्यमंत्री महोदय सहा तारखेला काही बोलले पाहिजे कमसे कम, कम पांडुरंगाल तरी योग्य तारीख कोणती आहे ते सांगितली पाहिजे आम्हाला त्यांना विनंती करतो आहे का तुम्ही योग्य तारीख पांडुरंगाल तरी सांगा आणि पांडुरंगाच्या भक्त वारकर तरी सांगा कर्जमाफीची आता जो शेतकरी रोज आत्महत्येच्या दारावर उभा आहे त्या पांडुरंगाच्या चरणी प्रार्थना करून विनंती करून नतमस्तक होऊन मुख्यमंत्र्याला विनंती करतो आहे तर किमान सहा तारखेला तुम्ही ही तारीख योग्य तारीख जाहीर करावी त्यासाठी आम्ही सात तारीख घेतली आहे आणि सात तारखेपासून ते चौदा तारखेपर्यंत हे आमची पायी जे आहे वाटचाल चालू होणार आहे आणि ते दोन तारखेसाठीच दोन ऑक्टोंबरसाठीच त्याची तयारी करतो आहे लोक असे म्हणत होते की आचारसंहिता लागेल मग ते निवडणुकाच फेब्रुवारी महिन्यात लावण्याची तयारी आहे सध्या निवडणुका लावणार नाही कारण आतापर्यंत अजूनही प्रभाग रचना झाल्या नाही जिल्हा परिषदच्या सर्कलच्या रचना झाल्या नाही त्याच्यानं आचारसंहितेत आमचं आंदोलन फसण असं कुठलं काही नाही आहे ते आता त्याला विरोध करण्यासाठी राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे एकत्र मोर्चा काढणार चर्चा आहे पाच तारखेला मोर्चा पण निघणार आहे एक मराठी म्हणून मलाही बाळा नांदरकरचा फोन आला होता का तुम्हीसुद्धा या मोर्चेत सहभागी व्हावं तर पाच जुलैला मी आहे पाहू आम्ही जाण्याचा प्रयत्न करू आमचा पाठिंबा आहे सांगितलं आहे की तुमच्या आंदोलनासंदर्भात येत्या ता तीन तारखेला मुंबईमध्ये त्यांच्या तालनामध्ये दहा मंत्री जवळजवळ जोड़़ बैठक घेणार आहे आणि तुमच्या मागण्या ज्या आहेत ते निकाली काढण्याचा प्रयत्न होणार आहे तुमच्यासाठी दहा दहा मंत्री बैठका आहेत मला वाटते त्या त्यांच्या आखरी आम्ही काही मागण्या आमच्यासाठी करतोय प्रहारच्या पार्टीसाठी करतो आहे असं नाही आहे ते जनसामान्याच्या आहेत त्या सरकार के सरकारनं केल्या पाहिजे सरकारच्या नजरेतून ज्या मागण्या सुटल्या किंवा जो गरीब सुटलेला आहे त्याच्यासाठी आमचा टावा आहे आणि आमचं असं म्हणणं आहे का तुम्ही अदानी अंबानीच्या खिशात पैसे टाकता ते माझ्या गरीबाच्या घरात पैसे येऊ दे ना आणि ते पैसे त्या गरीबाच्या घरात यासाठीच ही मागणी आहे हे आंदोलन आहे हा सगळा बजेटचा पैसा गरीबाच्या त्याचा वाटेकरी झाला पाहिजे त्याच्या घरात त्याच्या खिशात पैसे आले पाहिजे म्हणून जसं त्याच्या हातात तुम्ही झेंडा दिला तर तुम्ही त्याच्या हातात झेंडा घेऊन निवडून आले आम्ही त्याच्या खिशात पैसे देऊन त्याच्या आत्महत्या थांबवणार आहे आणि त्यांचं स्वागत आहे तीन तारखेला काय मिटिंग होते दोन तारखेला मिटिंग आहे दोन तारखेच्या मिटिंगमध्ये काय निर्णय घेतं कशा पद्धतीनं समोर जातं ते पाहू आणि आमचं काही एक खानदानी विरोध नाही आहे भाजप म्हणजे विरोधात काँग्रेस म्हणजे जवळचा असा विषय नाही आहे आमच्याजवळ फक्त शेतकरी शेतमजूर आहे त्याच्यापेक्षा आमच्या आमच्याजवळ राहू शकत नाही ना आम्ही जवळ ठेवू शकत नाही आणि ह्या विचारधारा आमची पक्की आहे आम्ही जो शेतकरी शेतमजूर असतो त्याचा आम्ही त्याच्यामुळं त्यांनी याच्यावर निर्णय घ्यावा कर्जमाफीच्या बाबतीत दिव्यांगाच्या वाढीच्या बाबतीत शेतमजुराच्या बाबतीत आता समिती गठीत करणार होते पंधरा दिवसात लेखी लिहून दिलं बावनगुडी साहेबांना आता समिती गठीत झाली नाही म्हणजे तुमच्या सरकारचा स्पीड किती गतीचा आहे ते शकुंतला एक्सप्रेस आहे का गीतांजली आहे हे अजून समजायला कारण नाही आहे म्हणजे बाकीचे कामं विमानाच्या स्पीडनं करता आणि शेतकऱ्याच्या कर्जमाफीचा वेळ आला का बंडीनं धावता तुम्ही म्हणजे बंडीतल्याच माणसाला मारण्याचा प्रयत्न करताय तर त्यावर आम्ही अधिक आहेच आमचं दोन तारीख ठेवलं आहे या सगळ्या याच्यासाठी दोन तारीख या, या महाराष्ट्राला शेतकरी कशा पद्धतीनं आंदोलन करू शकतं हे शेतकरी शेतमजूर दाखवून देईल पांच करोड का घर है इस बिल्डिंग में